महाराष्ट्र स्टेटच्या Counselling प्रक्रियेमध्ये भाग घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांच्या मनामधला हा प्रश्न आहे. कारण काय, तर जर शेवटच्या राऊंडपर्यंत आपण गेलो, कट ऑफ जर कमी आला तर आपल्याला सीट मिळू शकते. आणि सर्वांच्याच मनामध्ये असलेला हा प्रश्न आहे ज्यांचा स्कोअर कमी आहे किंवा बाउंड्रीवर आहे. तर त्यामुळे व्हिडिओला थोडा सविस्तर बघा, कारण सगळी चर्चा आपण सविस्तर यामध्ये करतोय. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबत एक लाईक करा. बघा, आता शेवटचा राऊंड करता येईल का, तर यासाठी थोडी प्रक्रिया समजून घेणं गरजेचं आहे. डायरेक्ट जर आपण त्या मुद्द्याला हात घातला तर काहीच लक्षात येणार नाही. तर त्यासाठी काय करूया बघा, सुरुवातीला तर आपल्याला महाराष्ट्र स्टेटची जे Counselling आहे तर त्यामध्ये ग्रुप ए असतो की जो MBBS BDS साठी असतो, ग्रुप बी असतो की जो BAMS BHMS आणि BUMS या आयुषच्या कोर्सेससाठी असतो, आणि तिसरा ग्रुप पण येतो की जो BPTH आणि इतर अलाइड कोर्सेससाठी असतो. मग या तीन ग्रुपचं रजिस्ट्रेशन आपण एकत्रित केलेलं आहेच की जे यापूर्वी झालेलं आहे तिन्ही ग्रुपसाठी. आता प्रश्न असा येतो की आता समजा आपल्याला याचे चॉईस फिलिंग करायचे, राऊंड करायचे, अलॉटमेंट मिळेल की नाही ते बघायचं. तर हे बघत असताना बघा, आता समजा तुम्ही ग्रुप ए पकडा, MBBS BDS याची चॉईस फिलिंग तुम्ही केले समजा, आणि पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज नाही मिळालं, तर तुम्ही सेकंड राऊंडला पुन्हा नव्यानं चॉईस फिलिंग करू शकता त्या ग्रुप एचेच. पुन्हा तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये कॉलेज नाही मिळालं, तुम्ही पुन्हा थर्ड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकता. पुन्हा कॉलेज नाही मिळालं तर तुम्ही फोर्थ राऊंडचे पुन्हा चॉईस फिलिंग करू शकता. आता जर तुम्हाला कॉलेज मिळत नसेल फोर्थ राऊंड होऊन सुद्धा, तर नव्यानं चॉईस फिलिंग होत नाहीत. पण जर सीट्स वॅकंट राहिल्या तर पाचवा राऊंड होतो, सहावा राऊंड होतो, सातवा पण राऊंड होतो. आणि जर समजा तुमच्या मेरिटपर्यंत एखादं कॉलेज येत असेल तर ते तुम्हाला चौथ्या राऊंडला, पाचव्या राऊंडला, सहाव्या राऊंडला पण मिळू शकतं. तर हा झाला ग्रुप एचा विषय. तसंच ग्रुप बी बद्दल सुद्धा असतं. पहिले तीन राऊंड तुम्हाला कॉलेज मिळत नसेल, चौथ्या राऊंडला पुन्हा तुम्ही चॉईस टाकल्या, कारण पहिल्या तीन राऊंड आपण चॉईस बदलू शकतो, चेंज करू शकतो प्रत्येक राऊंडला, पण चौथ्या राऊंडला टाकलेल्या चॉईसेस बदलता येत नसतात. तर त्यामुळे पुढे जेवढे पण राऊंड होतील तर त्या आपल्या टाकलेल्या चौथ्या राऊंडच्या चॉईसेस फायनल होतील. आणि हेच ग्रुप सी बद्दल सुद्धा. आता हा तर पहिला प्रकार झाला की ज्यांना कॉलेजेस मिळत नाही तर त्यांच्यासाठी एक महत्वाचा विषय इथं तुमच्या लक्षात आला असेल की त्यांना शेवटपर्यंत Counselling मध्ये जाता येऊ शकतं कॉलेज मिळत नसेल तर. ठीक आहे, अगदी शेवटची जी कट ऑफ डेट असते ऍडमिशनची, तर त्या डेटपर्यंत जे राऊंड होतील तर त्या राऊंडपर्यंत ते मुलं क्वालिफाय राहतात. जर कॉलेजेस मिळत नसेल तर, स्कोअर कमी असेल तर, किंवा कॉलेजेस कमी टाकलेले असतील तर त्या कॉलेजचा कट ऑफ आपल्या मार्क्सपर्यंत येत नसेल. बरं, आता हा झाला पहिला प्रकार. आता दुसरा प्रकार बघा, कोणताही ग्रुप घ्या, group A, group B, group C. आता समजा ग्रुप ए मध्ये तुम्हाला पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालं, तुम्ही ते जॉईन केलं.
तर तुम्हाला पुढचे 2 राऊंड अजून करता येतात आणि फोर्थ राऊंडसाठी तुम्ही not eligible ठरता, कारण तुम्ही पहिल्या राऊंडचा मिळालेलं कॉलेज जॉईन केलेलं आहे. बरं, आता समजा तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, पहिल्या राऊंडचं तुम्ही सोडून दिलं किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश कॉलेज मिळालं. थोडक्यात एकच समराईज करतो, तुम्हाला पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये जर का कुठं कॉलेज मिळालेलं असेल आणि तुम्ही ते जॉईन केलेलं असेल, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आणि तुम्ही ते जॉईन केलं, जॉईन केलं म्हणजे काय, तिथं गेले, डीडी दिला, डॉक्युमेंट दिले, Seat ब्लॉक करून टाकली, रिटेन्शन नाही दिलं, फक्त जॉईन केलं, तुम्ही चौथ्या राऊंडसाठी डिस्क्वालिफाईड होता त्या ग्रुपच्या. आता समजा तुम्ही एखादं बीडीएसचं कॉलेज जॉईन केलेलं आहे तर ते तुम्ही 3 राऊंड पर्यंत जॉईनच ठेवलं तर तो MBBS BDSचा जो चौथा राऊंड होईल तर त्यासाठी तुम्ही डिस्क्वालिफाईड होऊन जाता त्या ग्रुपसाठी. ज्या ग्रुपचं कॉलेज तुम्ही जॉईन केलेलं आहे तर त्या ग्रुपचा चौथा जो राऊंड आहे तर त्यामध्ये तुम्ही not eligible ठरता. ठीक आहे, हे तुमचा मुद्दा लक्षात आला असेल. मग त्या ग्रुपचा पाचवा राऊंड, सहावा राऊंड, सातवा राऊंड तुमच्यासाठी नाही. थोडक्यात MBBS करायचं होतं पण कुठेतरी BDS join करून घेतलं तर MBBS BDSचा त्या ग्रुप एचा शेवटचा राऊंड करता येईल का, तर नाही करता येणार. हेच BAMS BHMSच्या बाबतीत समजा आपण ग्रुप बीचं एखादं कॉलेज जॉईन करून घेतलं आणि ते 3 राऊंड पर्यंत आपण जॉईनच आहे, चौथा राऊंड आपल्याला करता येणार नाही, पाचवा पण करता येणार नाही. थोडक्यात 3 राऊंड मध्ये आपण कुठे जॉईन असेल तर त्या ग्रुपचा चौथा राऊंड, पाचवा राऊंड, सहावा राऊंड जेवढे पण होतील तर त्यासाठी आपण डिस्क्वालिफाईड ठरतो. ठीक आहे, बरं आता विषय येतो की सर पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, मी ते सोडून दिलं, चालतं कारण फ्री एक्झिट आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, पुन्हा मी ते सोडून दिलं, चालतंय, पण रजिस्ट्रेशन कॅन्सल होतं आणि तिसऱ्या राऊंडला जाण्यासाठी पुन्हा नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागतं. ज्या ग्रुपचं कॉलेज तुम्ही सोडलेलं आहे तर त्या ग्रुपसाठी पुन्हा नव्यानं चॉईस फिलिंग तुम्ही तिसऱ्या राऊंडच्या करू शकता री-रजिस्ट्रेशन करून. ओके, आता समजा तिसऱ्या राऊंडला सर मी रजिस्ट्रेशन केलं, पुन्हा चॉईस टाकले आणि कॉलेज मिळालं आणि पुन्हा मी ते सोडून दिलं, मग चौथ्या राऊंडला पुन्हा रजिस्ट्रेशन करता येईल का? तर चौथ्या राऊंडला पुन्हा रजिस्ट्रेशन करता येणार नाही, तुम्ही डायरेक्ट त्या ग्रुपच्या काउन्सिलिंग मधूनच बाद व्हाल. ठीक आहे, तर त्यामुळं तिसऱ्या राऊंडला मिळालेलं कॉलेज तुम्हाला घेणं गरजेचंच आहे. त्या ग्रुपमध्ये जर तुम्हाला राहायचं असेल तर, ते कॉलेज जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर. आणि जर तुम्ही जॉईन नाही केलं तरी तुम्ही ग्रुपमधून बाद होणार आहे त्या, आणि जॉईन केलं तर ते कॉलेज फायनल होऊन तुमच्यासाठी ते काउन्सिलिंग संपेल. ठीक आहे, बरं आता विषय असा येतो की सर BDS college join केलं मग BMS मध्ये येता येईल का चौथ्या राऊंडला? तर ती एक डेट असते BDS सोडण्याची, ती नोटीस जर त्या दरम्यान आली आणि तोपर्यंत जर का BMS चा चौथा राऊंड लागलेला असेल तर तुम्ही ते BDS college सोडू शकता आणि BMS मध्ये शिफ्ट होऊ शकता. किंवा सर BMS चं कॉलेज जॉईन करायचं आणि MBBS चा शेवटचा राऊंड करता येऊ शकतो का? तर BMS ची कट ऑफ डेट असते ऍडमिशन सोडण्याची एखाद्या राऊंडची, तर त्या दरम्यान जर का MBBS चा राऊंड लागला तर तुम्ही मिळालेलं BMS college 100% सोडू शकता विदाऊट पेनल्टी. पण जर समजा नोटीस नसेल कॉलेज सोडण्याची तर तुम्हाला कॉलेजवाले रिलीव्ह करणार नाही.
तुमचं जे रिझिग्नेशन आहे, जो तुम्ही दिलेला राजीनामा आहे त्या सीटचा, तर तो कॉलेजवाले स्वीकारणार नाही. तर त्यामुळं नोटीस खूप गरजेचे आहे. ते टायमिंग जर व्यवस्थित असलं तर तुम्ही या ग्रुपमधून म्हणजे ए मधून बी मध्ये जाऊ शकता, बी मधून ए मध्ये येऊ शकता, सी मधून बी मध्ये येऊ शकता, असं करता येऊ शकते. फक्त टाइम शेड्यूल नेमका कशा पद्धतीने चालतं तर यावरती गोष्ट अवलंबून राहते. दिलेली इन्फॉर्मेशन महत्वाची वाटत असेल नक्की एकदा लाईक करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.